समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
चोरीचे वाढते प्रकार रोखण्यासाठी नागरिकांनी सतर्क राहणे गरजेचे असून धार्मिक स्थळे, बाजारपेठ व महत्त्वाच्या सार्वजनिक ठिकाणी सीसीटीव्ही बसवणे गरजेचे असल्याचे मत भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे यांनी केले आहे. सध्या बंद घरे, मोठी मोठी दुकाने या ठिकाणी चोरीच्या घटना घडण्याचे प्रमाण वाढले आहे. नागरिकांनी कोणत्याही कारणास्तव घर बंद करून बाहेरगावी जाताना आपल्या मौल्यवान वस्तू सुरक्षित ठिकाणी ठेवाव्यात. आपल्या घर अथवा दुकानाबाहेर नेहमी जास्त उजेड असावा, तसेच गरजेच्या ठिकाणी सीसीटीव्ही बसवावेत असे आवाहन सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे यांनी केले असून सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे यांनी यापूर्वी देखील चोरीच्या प्रकरणांना व वाढत्या गुन्हेगारीला आळा बसावा यासाठी भिलवडी पोलीस ठाणे हद्दीतील विविध मंडळे, ग्रामपंचायत पदाधिकारी, सदस्य व व्यापारी यांच्या वेळोवेळी बैठका घेऊन सूचना केल्या होत्या. ठिकठिकाणी सीसीटीव्ही बसवण्याबाबत आवाहन केले होते, परंतु नागरिकांमध्ये याबाबत कोणत्याही प्रकारचे गांभीर्य नसल्याचे दिसून येत आहे. परिणामी चोरीचे प्रकार वाढत आहेत. पोलीस आपले कामे चोखपणे पार पाडत आहेत. चोरीच्या प्रकरणाचा छडा लावण्यासाठी प्रयत्नशील आहेत. अनेक चोरी प्रकरणाचा तपास जलद गतीने सुरू आहे. नागरिकांनी देखील सतर्क राहून योग्य त्या उपाययोजना करणे गरजेचे आहे. मोटरसायकल चोरीचे प्रमाण देखील वाढत असले तरी वाहनधारकांनी आपल्या दुचाकीस सुरक्षित असे लॉक घालणे गरजेचे आहे. त्याचबरोबर व्यापाऱ्यांनी बाजारपेठेमध्ये तसेच आपल्या दुकानाच्या आत व बाहेर तसेच नागरिकांनीही शक्य असल्यास आपल्या घराबाहेर सीसीटीव्ही कॅमेरे बसवावेत असेही आवाहन भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे यांनी केले आहे.
भिलवडी पोलीस स्टेशन हद्दीमधील सर्व जनतेला आवाहन करतो की अलीकडच्या काळामध्ये मोटरसायकल असेल किंवा इतर चोऱ्या असतील होत आहेत. सर्व नागरिकांनी आपापले जे वाहन आहेत, मोटरसायकल आहेत, ते सुरक्षित ठिकाणी पार्किंग करायला पाहिजेत. त्याला बाजारच्या वेळी आपण गाडी पार्किंग करून जाताना हँडल लॉक करून किंवा डबल लॉक लावून नंतर आपण बाजार करावयास जायचे आहे. बऱ्याच वेळा काही नागरिक कामानिमित्त बाहेरगावी जात असतात. अशा वेळी आपले जे मौल्यवान वस्तू आहेत, दागिने आहेत, ते सुरक्षित ठिकाणी ठेवावेत, लॉकरमध्ये ठेवावेत. बरेच मंदिरे, धार्मिक स्थळं ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे लावण्यात यावेत. बऱ्याच जणांनी चांगले घर बांधलेले आहेत, बंगले बांधलेले आहेत, परंतु त्याला कुठेही सी सी टी व्हीची सोय करण्यात आलेली नाही. तर अशा ठिकाणी सी सी टी व्ही लावावेत म्हणजे चोरीचा प्रकार घडणार नाही. तरी सर्वांनी सुरक्षित राहा. आपापल्या मोटरसायकली असतील, दागिने असतील, मौल्यवान वस्तू असतील त्या सांभाळा. कुठेही काही अनुचित प्रकार घडला किंवा कोणी संशयित व्यक्ती आढळून आलीच तर त्याला आमच्याशी संपर्क साधून आमच्या ताब्यात देण्यात यावं. परस्पर कोणीही त्यांना मारहाण करू नये किंवा कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही याची दक्षता घ्यावी. धन्यवाद.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.